Bacchu Kadu आज मुंबईकडे रवाना होणार आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री Bacchu Kadu चांगलेच आक्रमक झालेत. त्यांचे नागपूर हैदराबाद महामार्गावर आंदोलन चालू आहे. काहीही झालं तरी कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका Bacchu Kadu यांनी घेतली आहे. कोर्टानं मनाई केल्यानंतर सुद्धा Bacchu Kadu आपल्या आंदोलनावर आणि भूमिकेवर ठाम आहेत. त्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळानं कडूंशी चर्चा केली. मात्र आज Bacchu Kadu मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. प्रवीण, आज Bacchu Kadu मुंबईमध्ये येण्याची शक्यता आहे. एकंदरीतच आज या संपूर्ण प्रश्नावर तोडगा निघू शकतो का?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 6 वाजताच्या सुमारास ही बैठक Bacchu Kadu यांच्यासोबत होईल. Bacchu Kadu यांच्या एकूण 22 मागण्या आहे आणि 22 मागण्यांसंदर्भात 22 मंत्री आणि 22 या विभागाचे सचिव यांच्यासोबत चर्चा होणं आवश्यक आहे. यातली सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे, कर्जमुक्ती करायची आहे शेतकऱ्यांची. आता ज्या शेतकऱ्यांना पेन्शन मिळते किंवा ज्या शेतकऱ्यांनी फार्म हाऊस बांधले आहे, NA केला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना इतर काही उत्पन्न आहे, इन्कम टॅक्स भरतात, TDS काही कापला जातो, त्या लोकांना कर्जमाफी करू नका आणि जे लोक अल्पभूधारक आहेत त्यांना कर्जमाफी करा. इथपर्यंत हे पोहोचलेलं आहे सगळी मागणी आणि जे या संदर्भामध्ये ज्या दोन्ही पक्षाच्या चर्चा होत्या ते इथपर्यंत पोहोचली आहे. दुसरी मागणी अपंगांसाठी 6,000 रुपये मानधन करण्याचं चाललेलं आहे. 6,000 नाही पण काहीतरी जे आता मानधन आहे त्याच्यात वाढ होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे 6 वाजता या बैठकीमध्ये 22 मंत्री विविध जे विभाग आहे त्याचे आणि सचिव उपस्थित राहतील. आता आंदोलन जे आहे ते आंदोलन जरी रास्ता रोको संपवला असला, रस्ते सुरू झालेले आहे, त्यामुळे आता आंदोलन एकीकडे मागे घेतलं नाहीये असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे, पण लोकांचा त्रास जो आहे तो कमी झाला आहे. त्यामुळे केंद्रीय कापूस संशोधन परिसराच्या शेजारील मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन जोपर्यंत या सगळ्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये GR निघत नाही, लागू होत नाही या सगळ्या मागण्या, त्यापर्यंत हे आंदोलन सुरू राहायचं सांगितलं जात आहे Bacchu Kadu यांच्या वतीनं. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हे वर्धेमध्ये मुक्कामी आहे आणि थोड्या वेळात ते नागपुरात पोहोचतील आणि नागपूरमध्ये येऊन मनोज जरांगे हे Bacchu Kadu यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतील. दुसरीकडे या सगळ्या प्रकरणामध्ये हायकोर्टानं आदेश दिला होता की अशा पद्धतीनं रस्त्यावर येऊन आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करणं हे काही बरं नाही. कायद्यानुसार, संविधानानुसार प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, सविनय कायदेभंग करण्याचा जरी अधिकार असला किंवा सविनय कायदेभंग जरी यापूर्वी काही लोकांनी केला असला तरी त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होता कामा नये. त्यामुळे हायकोर्टाच्या आदेशानंतर Bacchu Kadu यांनी त्यांचं आंदोलनाचं स्वरूप बदलवलेलं आहे. त्यामुळे आता आंदोलन हे मंडपात सुरू आहे.
निश्चित. प्रवीण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.